माझं नाव रेश्मा खतीब आहे. मी प्रभाग 9मधनं, 9 ब मधनं महिलांची उमेदवारी दाखल केली आहे. मी पहिल्यापासनं महिलांचे गेले 15 वर्ष झालं सोशल वर्क करते. महिलांसाठी कुठलीही कामं मी आतापर्यंत करत आलेली आहे आणि माझं पहिलं प्राधान्य राहील की नगरपालिकेतल्या उमेदवारीनंतर, विजय झाल्यानंतर महिलांच्या सक्षमीकरणासाठी माझा अर्ज आहे आणि मी त्यांना जास्तीत जास्त महिलांना किती त्याचा फायदा होईल, महिलांसाठी किती आपल्याला योजना, बाकीची कामं काही जी असतील, महिलांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आणि अडीअडचणी त्यांच्या सोडवण्यासाठी प्रभाग 9मधनं मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. महिला सक्षमीकरण, महिला
नॉमिनेशन.
प्राधान्य विजन महिला सक्षमीकरणासाठी आहे, जसे करून आता सध्या महिलांना हाताला काम, नगरपालिकेत बचत गट भरपूर आहेत महिलांचे माझे आणि त्या बचत गटांमधनं अद्यापर्यंत महिलांना कुठलाही लघुउद्योग, घरगुती काम कुठलं मिळेल नाही. निवडणुकीनंतर माझा विजय झाल्यानंतर मी माझा पहिला प्राधान्य महिलांना लघुउद्योग, हाताला काम आणि रोजगाराचा पहिला नगरपालिकेच्या माध्यमातून प्रयत्न करून त्यांना सक्षमीकरणासाठी मी त्यांना पूर्णपणे मदत करणार आहे. मतदारांचं आमचं महिला मतदारांचं काय आहे, हाताला काम, परत त्याच्यानंतर हे जे बाकीचे आव्हान हां? आणि मला पूर्णपणे सहकार्य करावे महिलांनी आणि मला काय असेल की त्यांचे कामासाठी आणि त्यांच्या सक्षमीकरणासाठी मी 24 तास कटिबद्ध राहीन.
नॉमिनेशन.